आज कृष्णाने काय काढलं आहे मला दाखव. वाव, आज कृष्णाने काढला आहे गणपती, झोपलेला आहे चंद्रावरती, वरती आहेत मस्तपैकी ढग, त्याच्यावरती आहेत चांदण्या. अजून काय आहे? हा?
ते मी काढलंय.
तू काढले आहेस, किती छान. माझी राधू दुर्गा कुठे गेली?
बाहेर.
पिहू कुठे गेली?
बाहेर.
ओमा कुठे गेला? ओमा, हॅलो ओमा, कसा आहेस? वाव, ओमाचं चित्र आता आपण बघूया. कुठे आहे? कुठे आहे? दाखव काय काय काढलंय चित्र. आता आपण बघूया दुसरी वही. यामध्ये काय आहे? चंद्र, चुकला, ऍपल, बस एवढंच का? वाव, आता आपण बघूया ओमाची वही. ओमा, दाखव मला वही. ओमाने काय काय काढलं? ओमाने काढले आहे झाड. वाव, इंडिया. एक एक दाखव बाळा, एक एक दाखव बाळा, एक एक दाखव. या ठिकाणी आहे ओमाचं झाड. बघूया आपण रंगीबेरंगी झाड. झाड आहे, बुड आहे, खोड आहे आणि सगळंच आहे. हे आहे फ्लॅग, इंडियन फ्लॅग, भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबाद. ही आहे फ्लावर, टिव टिव. इथं पण तुम्ही झोपलेला गणपती बाप्पा काढला. कोणी काढला? तू काढला. गणपतीच येतो का फक्त तुला? दुसरं नाही का येत? काय आहे इथं? काय रांगोळ काढतो? रांगोळ काढायला तू बाई आहेस का? इकडे काय आहे? कोरच आहे. तुम्ही दोन दोन पान. काय आहे माझं? कुठे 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 कुठे? शेवटी, शेवटीला, शेवटीला, शेवटीला. वाव, या ठिकाणी काय म्हणायचं याला ओमा?
हे रेनबो काढल्या दोन.
हा रेनबो आहे. रेनबो किती कलर मध्ये असतो?
सात.
सांग बरं, सात कलर कुठले?
माझं नाही ध्यानात आता.
सा रे ग म प ध नि सा, सा रे ग म प ध नि सा, नि सा धा म प ग म रे सा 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 सा. हा? इथं पाणी पडतं, इथं खाली जमीन सुकी होती. हा रेनबो आहे. पाऊस कोणाला काढता येतो? पावसाचं चित्र कोणाला काढता येतं? कोण काढतं पावसाचं चित्र? ओमा पावसाचं चित्र काढतो. चला, अजून अभ्यास. चला, अभ्यास कोणाचा घेऊ मी? अभ्यास कोणाचा घेऊ? कोणाला काय काय येतं? हं, चला, पोयम घे. पोयम, पोयम, पोयम म्हणून दाखव कविता. एक पण कविता येत नाही का तुला? ओमा, तुला कविता येते? कविता?
येते काका, त्याला नेहमी माझ्या दारात.
तुला येते कविता? हा, कविता म्हणून दाखव, चल. हा, चला, म्हणा म्हणा मला पटके ना. कुठली पण मग तुला जी येते ती. हा, ऍक्शन. हा, थांब रे, नीट उभा राहा. हा, रेडी. हा, म्हण नीट, पाय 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 नीट का म्हण.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो आणि मामा येतो, छान छान खाऊ देऊन जाते, छान छान देऊन जाते.
हा, हा.
ह्याला कविता म्हणतात का? मामा येतो आणि खाऊ देतो. हा, तू सांग, तू सांग तुझी कविता.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, आज आलो त्याचा डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवरती गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाहू झुंजरा मोती चमचमक त्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता, पोलादी एकता, नाही कोणी येत कोणी नाही साखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
वा वे, clapping, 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 ए क्लॅपिंग. हा हा. तुला कळतीच लय महत्वाचं आहे क्लॅपिंग काय हा.
क्लॅप म्हणजे काय?
हा, अच्छा अच्छा, कविता आहे का? या. काय पाऊस आहे, मिरच्या आता आणल्या की लगेच. हा काय, हा, व्हेरी गुड. अय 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 वा, कविता कविता का ना तुझी? बर, ठीक आहे, मान.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो आणि मामी येते.
हा. बघून म्हणतोय का शाळेतला ऐकून म्हणतोय रे?
गोड गोड खाऊ.
तुला वाचायला थांबतात एक वाचायला बघू कोणाला येते. ही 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 वाच काय आहे? ही वाच काय आहे? ही ही काय? ही ह्याला क ख येतं का ग? बाराखडी ह्यांची आज क ख प ब बाराखडी करून घे हा.
मगाशी ना मी ह्यांना ABCD लिहायला सांगितली, कृष्ण बोला मला मोबाईल दे, मला नाही येत.
ए कृष्णा, मोबाईल बघायचा ना, मला फोन करायचा. ह्याने जर नाही ऐकलं ना, मोबाईल मधनच हाणतो ह्याला.
त्याला काका ABCD नाही का येत?
औ. येते त्याला.
मग तू मगाशी मोबाईल.
ए कृष्णा, ABCD बाराखडी मुळाक्षर आहे सगळे मला पाहिजे तुझे पाठ, कळलं का? संडे, मंडे, ट्युजडे सगळे पाठ पाहिजेत. राधू, यांचा अभ्यास काढून घ्या दोघांचा पण.